बघा मित्रांनो, आपलं गाडं बिडं भरून चालवलंय, कारण की फुल पात पात भरून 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 मेंढरांना घालू राहिलं, कारण की आता सध्या लय अवकाळ आहे मित्रांनो. अबे काय कदम किती करायला ब्रो. तर मित्रांनो खाली आपलं गाडं चाललंय, कारण की भरून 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 आता सध्या लय अवकाळ आहे मित्रांनो, कारण की या डोंगरांनी मेंढरा चरा जात आहे ती तिथं टोळ आहे, बघून घ्या, तुम्हाला दाव तुम्ही पुढे गेल्यावर. तर आता सध्या आम्ही गाड्यानं वाहून पाती चारा आलता मित्रांनो. तर तुम्हाला कारण की अशी मोकरी आहे, कारण की खूप अवकाळ आहे मित्रांनो आता सध्याला. या या अरे माईक कोत्रा छान बोलो. तर मित्रांनो ही बैलजोडी बारी आहे का आपली बैलजोडी बारी आहे मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा, पण पाहून घ्या ती बैलजोडी. तर मित्रांनो इकडल्या शेतकऱ्यांनी बघा पाण्यासाठी शेततळाव बांधले, कारण की इकडे येरीला पाणी नसल्यामुळं शेततळानं बागाडून घेतलं. फायनली आपलं गाडा आलंय डोंगराच्या पोटाला आणि आपल्या डोंगराच्या पोटाला टाकायचंय मित्रांनो, कारण की भरपूर हाल आहे मित्रांनो इकडं, कांद्याच्या पाती गावत नाही ना. तू मेरी की दुआ. तर मित्रांनो फुल गाडं भरल्यामुळं बैलाची ताणाव जाती. बघा बैल सुद्धा गाडं वळत नाही. काय तर पाहून घ्या मित्रांनो, मोर तुम्हाला तर मेंढरा दिसत असते ना, कशी खाली पडका पडका निचर राहिले. तर वर दिवशी बी पाहून घ्या मित्रांनो, डोंगर फोडणं चालू आहे. तर पाहू शकता, कारण की लई झूम होऊन गेलं. तर बघा मित्रांनो, मेंढर काही डोंगरा या पोटाला चढते. तर मित्रांनो बघा आपलं गाडा आता इथं आलंय बारीजवळ, जेसीबी वर डोंगरावर चढवली आहे बारी खंडायसाठी, तर ती खाली आली आहे मित्रांनो थोडी. तर बघा मित्रांनो इकडे चारा कसा आहे, पूर्ण वाळून गेले रान, आणि आपण कांद्याची पात घेऊन चाललोय. पाहू शकता तुम्ही, मस्त एक जुबा केसरी खाली मित्रांनो वाहण्यासाठी. तर असं कराड इकडं या.
मग.
तर मित्रांनो माझ्या काळ्या पडकामध्ये उभ्या करून ह्यो द्राक्ष खायासाठी गाडी आला. तुम्ही असा कधी बघितलं नसेल मेनका, तर आज बघू राहिले ना, पाहून घ्या. इथं मेंढरांना चारा नाही ना, द्राक्ष खायासाठी गाडीवर बसला. तर तुमचं म्हणणं काय कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर पाहून घ्या, जरासं खातू पण काठी पडून चाली गाड्या खाली. तर तुमचं म्हणणं काय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ए! आणि ती डोंगरावरून जेसीबी पडून गेली मित्रांनो. ए! तर मित्रांनो शेपालून पात भरल्यामुळं आपल्याला थोडी बाडी बारी चढायची आहे. आणि ह्यो आपला लाल्या का गव्हामध्ये मोज मारतोय. अजून गहू बी कातरा कापायला नाही तर मित्रांनो, तर पातवाची पाळी येऊन लागली. या तर बघा मित्रांनो, एवढं शेततळाव बांधितलं शेतकऱ्यांनी, कारण की इकडं पाणीच नाही. मेंढरांना बी कुंड्या कांड्या पाजावं लागतं, मोठं दुष्काळ आहे. या चले ज्ञान म्यान्या. तर बघा मित्रांनो, शेततळाव कसं बांधलेलं आहे, तार कंपाऊंड लावलाय पूर्ण. काय कुत्रा मांजर कुदलं नको पाहिजे. आणि जवळ हायवे आहे. तर या एखाद्याने घेतला, एखादा प्रेम कथा आला कधी आला गेला कुदून, तर एवढी तार कंपाऊंड लावले पाहून घ्या, कमीत कमी दहा पंधरा फूट आहे. या! तर मित्रांनो एवढी चढ आहे, बैल चढतील का नाही. या! हट, हट, य, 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 हट, हट, हट. य, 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 हट, हट, य, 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 हट, य, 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 अहं, य, या.